तर अमरावती जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप आणि काँग्रेसकडनं आता हालचालींना वेग आलाय. दोन्ही पक्षातील दिग्गज नेते निवडणुकीसाठी सज्ज झाले आहेत. विधानसभा निवडणुकीत यश मिळालेल्या भाजपला आपली विजयी घौडदौड कायम ठेवायची आहे, तर काँग्रेसला मरगळ झटकून जिल्हा परिषदेवर सत्ता अबाधित राखायची आहे. अमरावतीमधल्या याच जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचा आढावा घेऊया आमच्या खास रिपोर्टमधून. अमरावती जिल्हा परिषदेवर कुणाचा झेंडा फडकणार? काँग्रेस समोर जिल्हा परिषदेची सत्ता टिकवण्याचं आव्हान. भाजप विधानसभेची विजयी घौडदौड कायम ठेवणार. युती आघाडीतील घटक पक्षांचा एकला चलोचा नारा. जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अमरावतीत राजकीय हालचालींना वेग आलाय. काँग्रेस आणि भाजपकडनं जोरदार मोर्चे बांधणी सुरू असून काँग्रेस समोर जिल्हा परिषदेवर सत्ता टिकवण्याचं आव्हान आहे, तर भाजपला विधानसभेच्या एकतर्फी विजयाचा सिलसिला कायम ठेवत काँग्रेसला सत्तेतनं हद्दपार करायचा आहे. 2017च्या जिल्हा परिषद निवडणुकीत काँग्रेसनं एकहाती विजय मिळवला होता. अमरावती जिल्हा परिषदेत एकूण 59 गट आहेत. काँग्रेस जिल्हाध्यक्ष बबलू देशमुख यांच्या नेतृत्वात काँग्रेसनं 24 जागा जिंकल्या. भाजप 14 जागांसह दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष ठरला. शिवसेना 8, प्रहार 6 आणि बसपाचा 2 जागांवर विजय झाला, तर इतर घटक पक्षांनी 5 जागा मिळवल्या होत्या. गेल्या निवडणुकीत काँग्रेसनं बाजी मारली असली तरी यंदाची परिस्थिती पूर्ण वेगळी झाली आहे. 2024च्या विधानसभा निवडणुकीत भाजपनं काँग्रेसला आसमान दाखवलं. अमरावतीत भाजप आमदारांची संख्या केवळ 1 वर होती. 2024ला अनिल बोंडे आणि नवनीत राणा यांच्या आक्रमक पवित्र्यामुळे भाजपला मोठं यश मिळालं. यशोमती ठाकूर, वीरेंद्र जगताप, बबलू देशमुख, प्रहारचे अध्यक्ष बच्चू कडू अशा दिग्गज नेत्यांना पराभवाचं तोंड पाहावं लागलं. जिल्ह्यात भाजपचे 5 आमदार निवडून आले आणि भाजपचे मित्रपक्ष राष्ट्रवादी आणि युवा स्वाभिमान पक्षानं प्रत्येकी एकेका जागेवर विजय मिळवला. अमरावतीत 7 आमदार असल्यानं महायुतीची ताकद चांगलीच वाढली आहे. भाजप कार्यकर्त्यांमध्येही चैतन्याचं वातावरण आहे. विधानसभेच्या विजयी आघाडीचा जिल्हा परिषद निवडणुकीत फायदा होईल असा भाजपला ठाम विश्वास आहे.
यावेळेला लोकांचा कल संपूर्णतः भारतीय जनता पक्षाकडे आहे. विशेषतः महिलांचा कल संपूर्णतः भारतीय जनता पक्षाकडे विधानसभेपासून दिसतो आहे आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचं कुशल नेतृत्व, महसूल मंत्री आणि पालकमंत्री श्री बावनकुळे साहेब यांचं सातत्याचा संपर्क पाचही आमदार करत असलेले कामं आणि कार्यकर्त्यांचं असलेलं जाळं यामुळे निश्चितपणे यावेळेला जिल्हा परिषदवर भारतीय जनता पक्षाचा झेंडा निर्विवादपणे फडकेल. त्यासोबतच पंचायत समितीसुद्धा भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात येतील हा विश्वास निश्चितच मला आहे.
दुसरीकडे विधानसभेच्या पराभवामुळे काँग्रेसच्या गोटातील कार्यकर्त्यांमध्ये मरगळ निर्माण झाली आहे. त्यामुळे काँग्रेस नेत्यांना स्थानिक पातळीवर कार्यकर्त्यांमध्ये प्राण फुंकावे लागतील. लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या बळवंत वानखेडेंचा विजय झाला. भाजपच्या नवनीत राणा 20,000 मतांच्या फरकानं पराभूत झाल्या होत्या. पण विधानसभा निवडणुकीत भाजपनं कट्टर हिंदुत्वाच्या अजेंड्यावर मतदारांची मनं वळवली आणि महायुतीचे 7 आमदार निवडून आले. त्यामुळे भाजपकडनं जिल्हा परिषद निवडणुकीत हाच फॉर्म्युला वापरला जाऊ शकतो. यावर तोडगा म्हणून काँग्रेसला आपली रणनीती बदलावी लागणार आहे.
हे निश्चित आहे की <clears throat> अमरावती जिल्ह्यात काँग्रेस हा प्रबळ पक्ष आहे. गेल्या अनेक वर्षापासून मग जिल्हा परिषद असेल, पंचायत समित्या असतील, सहकारी सोसायट्या किंवा कृषी उत्पन्न बाजार समित्या, जिल्हा बँकसुद्धा, ह्या सर्व जे काही स्वायत्त संस्था आहे त्या संस्था आतापर्यंत काँग्रेसच्या ताब्यातच होत्या, त्यांच्यावर सत्ता होती. यावेळेससुद्धा काँग्रेसची सत्ता राहील हे निर्विवाद सत्य आणि त्या संदर्भातलं नियोजन जे आहे त्या जिल्ह्यातले जिल्ह्याचे अध्यक्ष बबलू देशमुख, माजी पालकमंत्री आदरणीय यशोमतीताई ठाकूर, वीरेंद्रभाऊ जगताप हे जिल्हा परिषदेच्या पंचायत समितीच्या बाबतीत ध्येय धोरण ठरवून निवडणूक रणनीती आखतील.
जिल्हा परिषदेसाठी महायुती करायची की स्वबळावर लढायचं हा पेच अमरावती जिल्ह्यात निर्माण झालाय. भाजप नेत्यांनी स्वबळाचा नारा दिला तर युवा स्वाभिमान पक्षानं भाजपसोबत राहण्याची इच्छा व्यक्त केली आहे. अजित पवार गट मात्र एकट्यानं जिल्हा परिषदेच्या रिंगणात उतरण्याची तयारी करतोय. राष्ट्रवादी अजित पवार गटानं निवडणुकीची मोर्चे बांधणी सुरू केली आहे. आमदार सुलभा खोडके, संजय खोडके, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष सुरेखा ठाकरे आणि नव्या दमाचे जिल्हाध्यक्ष संतोष महात्मे अशी अजित पवार गटाची फळी सक्रिय झाली आहे.
या आधी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसने महापौर पद असेल, जिल्हा परिषदचं अध्यक्षपद असेल, अनेक पदांवर राष्ट्रवादी काँग्रेसने काम केलेलं आहे. येणाऱ्या निवडणुकांमध्ये जरी आम्ही महायुतीमध्ये असलो पण तरी सुद्धा पक्ष जो आदेश देईल त्या पद्धतीने आम्ही निर्णय घेऊ, परंतु निवडणुकीच्या माध्यमातून निवडून येणे ही अतिशय <clears throat> महत्त्वाची बाब असते आणि त्या अनुषंगाने इथल्या सिच्युएशननुसार आम्ही निवडणुकीला समोर जाऊ.
आमची एक आढावा बैठक, त्या बैठकीला प्रदेश अध्यक्ष तटकरे साहेब होते, स्वतः अजितदादा होते आणि भुजबळ साहेब होते. त्या बैठकीमध्ये आम्हाला सूचना देण्यात आलेल्या आहे का जिल्हा परिषदेच्या आणि पंचायत समितीच्या पूर्वतयारीसाठी. परंतु राज्यस्तरावरून अशा कुठल्याही पद्धतीची युती करावी अशा पद्धतीची अद्याप तरी सूचना त्या ठिकाणी नाही आहे. परंतु हे जरी असलं तरी अमरावती जिल्ह्यामध्ये एकूण आमच्या Zilla Parishad मतदारसंघ जे आहे ते 59 आहे आणि पंचायत समितीचे मतदारसंघ जे आहेत ते 118 गण असे मतदारसंघ आहे. त्या मतदारसंघामध्ये आमचं संपूर्णपणे तयारी करण्याची पूर्ण भूमिका आहे आणि तशा पद्धतीचे आमचे सर्कल वाईज जाऊन आढावा बैठकीचे नियोजन आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आम्ही सुरू केलेलं आहे.
अमरावती जिल्ह्यात काँग्रेस विरुद्ध भाजप अशी प्रमुख लढत असणार आहे. भाजपची विजयी घोडदौड कायम राहणार की काँग्रेस जिल्हा परिषदेवर आपली पकड आणखी घट्ट करणार, याकडे अमरावतीकरांचं लक्ष लागलंय. Shubham Bayaskar, NDTV Marathi, Amravati.